तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 13 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की जानकी मकरंदच्या घरी जाते. मकरंदच्या बेडरूममधलं मकरंदचं ते जानकीच्या प्रेमाचं वेडं तर तिनं सगळं पाहिलेलं असतं. जानकी मकरंदच्या प्रेमाला लाथ मारते, मकरंदच्या जॉबला लाथ मारते आणि जॉब सोडून निघून येते. मकरंदला वाटतं की हे ऋषिकेशने जानकीच्या डोक्यात भरवलं आहे आणि मकरंद विरोधात काहीतरी त्याने कट कारस्थान केलं आहे. मकरंद ऋषिकेशवरती भडकतो. तो जानकीवरती राग काढायचा नाही, फक्त ऋषिकेशला त्रास द्यायचा ठरवतो. तर इथे नाना घरी येतात. नानांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ऋषिकेशला आपली किंमत कळली आहे, आई वडील कळलेले आहेत म्हणून त्यांना खूप बरं वाटतं. पण ऋषिकेश स्वतःला सिद्ध करू शकतो की नाही का हे सगळं नाटकं आहेत हे नानांना बघायचं असतं. नाना म्हणतात, सुमित्रा आता बघायचं आहे मला, हा तो जबाबदार आहे की नाही. त्याने जबाबदारी ही पार पाडून दाखवली ना तर मी त्याला इथे घरी घेऊन येणार. बघू एवढे पैसे कसे कमवतायत. सुमित्राला वाटतं की आपण ऋषिकेशची मदत केली पाहिजे. तर इथे मकरंदला कळलेलं असतं की ऋषिकेश आणि त्याच्या वडिलांची भांडणं झाली आहेत. ऋषिकेशला 10 लाख रुपये जमवायचे आहेत. मकरंद ठरवतो की ऋषिकेशला आपण त्रास द्यायचा आणि त्याला 10 लाख रुपये जमवूच द्यायचे नाही, या सगळ्यामध्ये अडथळा आणायचा. तर जानकी घरी येते. जानकीला ऋषिकेशबद्दल समजलेलं असतं. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश हार अजिबात मानायची नाही, आपण लढत राहायचे आणि या लढाईमध्ये मी तुझ्यासोबत आहे. जानकी ऋषिकेश एकमेकांच्या हातात हात देतात, पण त्यांना माहिती नसतं की हा हातात हात दिलेला हा कायमचा हातात हात दिला आहे. आता जानकी ऋषिकेश एकमेकांना सावरताना कसे एकत्र मोठे होत आहेत आणि दोघं प्रेमात पडून दोघांचं लग्न कसं होतंय ते बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. की जानकी इथे ऑफिसमध्ये काम करत असते आणि तिच्याकडे एक माणूस येतो. त्या माणसाला एका इव्हेंटची फाईल हवी असते. जानकी मकरंदला फोन लावते, पण मकरंद काही फोन उचलत नाही. मकरंद दारू पिऊन बेशुद्ध पडलेला असतो. जानकी त्या माणसाला थांबायला सांगते आणि ती मकरंदच्या केबिनमध्ये जाऊन फाईल शोधत असते. जानकी फाईल शोधत असताना तिला तिचा तो फोटो सापडतो ज्याच्यावरती I love you Janaki लिहिलेलं असतं. जानकी तो फोटो बघते आणि पहिल्यापासून जानकीला सगळं कळतं. हा मकरंद आपल्या प्रेमामध्ये होता आणि त्यामुळे त्याने इंटरव्ह्यू न घेता आपल्याला जॉब दिला. जॉब मिळाल्यावरती पहिल्याच दिवशी आपण जेव्हा जॉईनिंग केलं त्या दिवशी बुके देऊन आपलं छान स्वागत केलं होतं. दुसऱ्या दिवशी सिनेमाला घेऊन गेला होता. मकरंदने खोटं कारण सांगून आपल्याला फ्लॅट ऑफर केला होता. मकरंदचे ते विचित्र वागणं, बड्डेचं प्लॅनिंग, आपल्याला किडनॅप करून बड्डेपर्यंत पोहोचवणं, बड्डेमध्ये महागडा नेकलेस देणं, जानकीला समजतं की हे सगळं मकरंदने ठरवून केलं होतं. जानकीवरच्या प्रेमापोटी त्याने सगळं केलं होतं. जानकी ठरवते की आता मकरंदला या सगळ्याचा जाब विचारायचाच. मकरंदच्या घरी जायचं आणि हे सगळं काय आहे ते विचारायचं. जानकी मकरंदच्या घरी जायला निघते. तर इथे नानांच्या घरी तो मुकादम पाटील येतो आणि तो नानांना सांगतो की नाना, मी तुमच्याकडे न्याय मागायला आलोय. तुमच्या ऋषिकेशने माझ्या गोडाऊनवरती आग लावली आहे आणि त्यामुळेच माझं एवढं मोठं नुकसान झाले, 10 लाखांचं नुकसान झाले. ज्याचा माल होता तो आता माझ्याकडे 10 लाख रुपये मागतो. मी कुठून आणू 10 लाख रुपये? मी गरीब माणूस आहे, माझ्या मुलाबाळांचं मी पोट कसं काय भरू? नाना, तुमच्या ऋषिकेशने माझ्या तोंडचा घास परतवलाय. नाना, काहीही करा पण मला 10 लाख रुपये माझे मला परत मिळवून द्या. नानांना वाटतं की हो, ऋषिकेशने असं केलं असेल. सुमित्रा त्या माणसाला थांबवते. सुमित्रा म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो ऋषिकेश तुमच्या इथे फक्त ओजी व्हायचा, त्याने काही केलेलं नाहीये. तुमचं आणि त्याचं काय वैर आहे? तो तुमच्या गोडाऊनला का आग लावेल? तुमचा माल का जाळेल? नाना म्हणतात, सुमित्रा ते काही वेडे नाही आहेत, आपले जुने संबंध आहेत त्यांच्यासोबत आणि त्यांना काहीतरी वाटलं असेल ना. तो माणूस म्हणतो, अहो ताई, मी ऋषिकेशवरती सगळी जबाबदारी टाकली होती आणि तो आतमध्ये असताना आग लागली, म्हणजे त्यानेच आग लावली असणार ना. सुमित्रा नानांना म्हणते, अहो या माणसाचे पैसे देऊ नका, उठसूट उद्या कोणीही येईल आणि आपल्याकडे पैसे मागेल, ऋषिकेशचं नाव घेईल. सगळ्यांना माहिती आहे ना की ऋषिकेश आणि तुमचं वाकडं आहे, त्याच्यामुळे हा माणूस आला असेल. नाना म्हणतात, सुमित्रा हे असं करायचं नाही हा, हा माणूस आपल्याकडे न्याय मागायला आलाय आणि याला आपण त्याची नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. पण त्याआधी मला ऋषिकेशला जाब विचारायचा आहे, त्याने असं का केलं ते विचारायचं आहे. नाना ऋषिकेशला जाब विचारण्यासाठी पाटील सोबत निघतात. तर इथे जानकी मकरंदच्या घरी येते. जानकी मकरंदच्या रूममध्ये जाते. मकरंद बेशुद्ध पडलेला आहे, दारूच्या नशेमध्ये पडलेला आहे आणि सगळीकडे जानकीचे फोटो लावलेले आहेत. जानकी हे सगळं बघते. जानकीला समजतं मकरंद आपल्या प्रेमामध्ये पूर्ण वेडा झालाय. जानकीला मकरंदचं हे वागणं अजिबात पटत नाही. जानकी सगळे फोटो बघत असते आणि तिच्या हातातून एक वस्तू खाली पडते. त्या वस्तूच्या आवाजाने मकरंदला जाग येते. मकरंद उठून बसतो आणि तो समोर बघतो तर जानकी. जानकी खूप चिडलेली असते. जानकी मकरंदला विचारते, मकरंद हे सगळं काय रे? अरे हा काय प्रकार आहे? मी इथे जाब विचारायला आले होते, पण इथे आल्यानंतर तर अजूनच मला तुझं वेडेपण दिसतंय. तेव्हाच मला कळलं, अरे हे काय आहे सगळं? म्हणजे तू हे सगळं ठरवून केलं होतंस. मला जॉब देणं, सिनेमाला नेणं, बर्थडे पार्टी अरेंज करणं, महागडा नेकलेस देणं, हे सगळं तू मुद्दाम केलं होतंस ना मकरंद? अरे काय हे? आत्ता कळते मला. त्या दिवशी तुझ्या ड्रॉवरला मी हात लावायला गेले होते त्यावेळेस तू ड्रॉवरला हात लावू दिला नव्हतास, ते याचसाठी ना, तुझ्या केबिनमधला फोटो बघू नये म्हणून ना. मकरंद मोठमोठ्याने हसतो. मकरंद म्हणतो, जानकी अगं हा सगळा प्लॅन होता, एक प्रँक होता. तुला माहिती आहे का अगं, तू या सगळ्याला फसते की नाही बघायचं होतं, गंमत केली. मी मुद्दामच एका माणसाला तिथे पाठवलं होतं आणि मी मुद्दाम ऑफिसला आलो नाही. जानकी म्हणते, ए मकरंद आता हे खोटे नाटकं बंद कर, मला सगळं माहिती आहे, हे मुद्दाम नव्हतं, हे तू प्रेम आहे ना म्हणून सगळं केलं होतं आणि हे एका रात्रीत उभं केलं नाही आहेस. मीच मूर्ख, मी आहे ना तुला ओळखू शकले नाही. मला वाटत होतं कुठेतरी विचित्र आहेस तू, काहीतरी काहीतरी बिनसले तुझं, पण मला हे नव्हतं माहिती की तू एवढ्या खालच्या थराला जाशील.
आणि अरे ऋषिकेश, माझी मैत्री तोडण्यासाठी तू हे हात गेलास? आता नाही, यापुढे नाही. मी यापुढे तुझ्या ऑफिसमध्ये काम करणार नाही. मला थांबायचंच नाही आहे. मला पगार नको आणि तू सुद्धा नकोय. मला तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही आहे. मकरंद जानकीला पुन्हा पुन्हा समजवायचा प्रयत्न करतो. मकरंद म्हणतो, जानकी अगं खरंच सांगतोय मी, माझं प्रेम वगैरे नाही आहे तुझ्यावर. एका रात्रीत हे सगळं उभं केलंय आणि हा सगळा प्रँक होता. जानकी, हा असा प्रँक मी पुन्हा करणार नाही, चूक झाली, आता बस ना. जानकी, मला तुझं फक्त रिॲक्शन बघायची होती म्हणून केलं होतं. जानकी म्हणते, नाही मला समजलंय सगळं, तुझं प्रेम आहे म्हणून तू केले, आत्तासुद्धा तू सगळं लपवतोय. मला तुझ्याशी काही बोलायचं नाही, तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही आहे. जानकी मकरंदच्या जॉबला लाथ मारून तिथून निघते. तर इथे ऋषिकेश आपल्या घरी असतो आणि नाना पाटीलसोबत तिथे येतात. नाना ऋषिकेशला मोठमोठ्याने आवाज देतात आणि बाहेर बोलवून घेतात. नाना म्हणतात, ऋषिकेश हे काय आहे? तू पाटील साहेबांच्या गोडाऊनला आग लावलीस आणि त्यांचं 10 लाखांचं नुकसान केलंस. मला वाटलं होतं तू सुधारला आहेस रे, बाहेर पडल्यावर काहीतरी अक्कल आली असेल, पण नाही, तू आहेस तसाच आहेस. स्वतःच्या पायावर उभा राहणार होतास ना, स्वतःला सिद्ध करून दाखवणार होतास, पण काय केलंस तू? अरे लोकांचं नुकसान करतोस, तुला लाज वाटत नाही? ऋषिकेश म्हणतो, नाही नाना, मी काही केलेलं नाही आहे. मी कशाला यांच्या गोडाऊनला आग लावू? अहो ज्यांनी मला काम दिलं त्यांच्यासोबत मी असं चुकीचं नाही वागणार. ऋषिकेश पाटीलला म्हणतो, पाटील तुम्हाला तसं वाटत होतं की माझ्यामुळे नुकसान झालं तर तुम्ही माझ्याकडे यायचं होतं ना, तुम्ही नानांकडे का गेलात? मला सांगायचं होतं, मी तुम्हाला तुमचे पैसे परत देऊन टाकले असते. एकदा बोलायचं होतं, एकदा संधी द्यायची होती. पण ठीक आहे पाटील, आता मला एक संधी द्या, मी तुमचे तुम्हाला 10 लाख रुपये परत करून टाकेन. नाना विचारतात, कसे परत करणार आहेस रे तू? ऋषिकेश म्हणतो, नाना तुमचे संस्कार आहेत, मी काहीही करेन, माझ्यामध्ये हिंमत आहे, मी पैसा उभा करेन, माझ्यावर विश्वास ठेवा. पाटील ऋषिकेशला एक संधी देतो आणि निघून जातो. नानासुद्धा निघत असतात. ऋषिकेश नानांना थांबवतो. नानांना म्हणतो, नाना अहो पहिल्यांदा तुम्ही माझ्या घरी आलायत, प्लीज थांबा ना, आतमध्ये या, पाणी प्या. नाना काही थांबत नाहीत. नाना ऋषिकेशला खूप नावं ठेवतात, खूप घालून पाडून बोलतात. ऋषिकेश म्हणतो, नाना मी शपथ घेऊन सांगतो तुमची आणि आईंची, मी असं काहीही चुकीचं केलेलं नाही आहे. नानांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ऋषिकेश पुढे म्हणतो, नाना जानकीमुळे मला एक गोष्ट कळली आहे, आई वडील असतात ना तर त्यांची किंमत केली पाहिजे. मी तुम्हाला वचन देतो, यापुढे मी चुकीचं काहीच वागणार नाही, तुमची मान खाली जाईल असं कधीच चुकीचं करणार नाही. या ऋषिकेशमुळे तुम्हाला कधीच त्रास होणार नाही. नानांच्या डोळ्यात पाणी येतं. नाना रडत तिथून बाहेर निघून जातात. ऋषिकेश शपथ घेतो की आता काहीही झालं तरी स्वतःला सिद्ध करून दाखवायचंच. नानांना आपला अभिमान वाटेल असं आता काहीतरी करून दाखवायचं. ऋषिकेश शपथ घेतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.